ही संस्कृती, ही सोलापूर जिल्ह्याची परंपरा ही पुन्हा एकदा आपल्या समोर त्या ठिकाणी ह्यांच्या प्रेरणेनं आपल्याला पुढे न्यायची आहे. अनेक चढ उतार ह्या सगळ्या मंडळींनी पाहिले. मला आठवतंय, महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा म्हणजे काय, तर 2004 साली शिंदे साहेबांच्या प्रचारानिमित्त मी पंढरपूरला होतो आणि त्यावेळेस कैलासवासी सुधाकर पंत परिचारक साहेबांनी मला सांगितलं, त्यांनी मला विचारलं की सांगलीला प्रचाराला गेला होता का, कारण की ते म्हणले वसंतदादांचा नातोबा राहिलाय आणि वसंतदादांचे उपकार आपल्यावरती आहेत आणि त्यामुळं प्रतीक पाटलांच्या प्रचाराला गेलं पाहिजे. ही परंपरा महाराष्ट्राची, ही संस्कृती आहे. निवडणुकीपुरतं राजकारण होत राहील आणि हेच आपल्याला जपायचे आणि हिंद पुढे नेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि त्यामुळं जे मोहिते पाटील कुटुंबियाला तुम्ही सर्व मंडळींनी 50 वर्ष जपलेलं आहे, प्रेम केलेलं आहे, विजयसिंह मोहिते पाटीलवर या व्यक्तिमत्वावरती प्रेम केलेलं आहे, आशीर्वाद दिलेले आहेत, सोलापूर जिल्ह्यानं असेल, सातारा जिल्ह्यानं असेल किंवा महाराष्ट्राने दिलेलं असेल, मला ह्या निमित्तानं एवढंच सांगायचं की माझी कातडी काढून जरी तुमच्या पायातलं पायतान केलं तर उपकार फिटणार नाहीत. एवढे उपकार तुम्ही सर्व मंडळींनी आमच्यावरती केलेले आहेत आणि ही जबाबदारी माझी आहे, ही जाणीव मला आहे. कुठं थांबावं लागेल, कुठं पुढं मागं व्हावं लागेल, सोलापूर जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी रणजितसिंह मोहिते पाटील ती पाहिजे ती किंमत तडजोड करायला तयार आहे, पण विकासाला कुठेही खीळ बसली नाही पाहिजे. हे मात्र या ठिकाणी आपण सर्वांनी जपायचंय. हा जिल्हा तुमचा आणि माझा आहे, या जिल्ह्याला पुढे नेण्याची जबाबदारी आपली आहे आणि ह्या सर्व नेते मंडळींचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहेत. निश्चितपणानं आपण हे सगळेजण पुन्हा एकदा उभा करूया. आदरणीय पवार साहेब, शिंदे साहेब आणि सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतो, स्वागत करतो आणि मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय.